आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान रोहा विभाग नागोठणेच्या वतीने श्री दुर्गामाता दौडचे आयोजन. दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर श्री दुर्गामाता दौडचे आयोजन. नागोठणे रोशन पदके. गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी सकाळी ठीक 7 वाजता श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, आंगर आळी, नागोठणे येथून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान रोहा नागोठणे विभाग यांच्या वतीने दुर्गामाता दौडचे आयोजन करण्यात आले होते. दुर्गामाता दौड हा नवरात्री दरम्यान होणारा एक कार्यक्रम आहे, ज्यात श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान सारख्या संघटना सहभागी तरुणांना संघटित करतात आणि स्त्री शक्तीचा जागर करतात. या दौडीत सहभागी तरुण धार्मिक घोषणा देतात, भगवी शाल परिधान करून धावतात आणि देव, देश व हिंदू धर्माच्या रक्षणासाठी प्रार्थना करतात. स्त्री शक्तीचा सन्मान करणे हा दुर्गा दौडीचा मुख्य उद्देश असतो. देव, देश आणि धर्माच्या रक्षणासाठी बळ मागण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी प्रत्येकाने सफेद सदरा, सफेद शर्ट परिधान केले होते. तसेच डोक्यावर वारकरी संप्रदायाची पांढरी टोपी परिधान केली होती. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान रोहा नागोठणे विभाग सारख्या ने युवा पिढीला संघटित करून त्यांच्यात हिंदुत्वाची भावना जागृत करण्याचे कार्य केले. या संघटनेच्या धारकरीने या दुर्गादेवी माता दौडीचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील सर्व हिंदू माता भगिनी आणि बांधवांनी यामध्ये सहभाग घेतला होता. यावेळी श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, अंगराळी, नागोठणे येथून ही दौड सुरू करण्यात आली व श्री जोगेश्वरी माता मंदिरात येऊन तेथे देव, देश आणि हिंदू धर्माच्या रक्षणासाठी बळ देण्याचे मागणे मागण्यात आले. त्यानंतर ही दौड खडकाळी मार्गे स्वर्गीय बाबा बाळासाहेब ठाकरे नगर येथून श्री मरियाई माता मंदिरात येऊन तेथे आरती करण्यात आली. त्यानंतर कोळीवाड्यात ही दौड जाऊन तेथे देखील आरती करण्यात आली. त्यानंतर ही दौड बाजारपेठ मार्गे पुन्हा श्री जोगेश्वरी माता मंदिरात येऊन तेथे या श्री दुर्गा माता दौडची सांगता करण्यात आली. त्यावेळी तिथे श्री दुर्गा मातेची आरती करण्यात आली. ज्या ज्या ठिकाणी घटस्थापना करण्यात आली होती व ज्या ठिकाणी देवी मातेची स्थापना करण्यात आली होती, त्या त्या ठिकाणी जाऊन तेथे देव, देश आणि हिंदू धर्म रक्षणासाठी प्रार्थना करण्यात आली. यावेळी नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी, पोलीस उपनिरीक्षक सूरज पाटील, मंदार परांजपे सर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.